निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050.
काही लोक म्हणले आपण इकडे घेऊ, आपण तिकडे घेऊ, पण मी सर्वांना विनंती केली की आपल्याला सभा ही लाल चौकातच घ्यायची. त्याचं कारण असं की आपण बघितलं असेल, मी ज्येष्ठ मंडळींना या ठिकाणी लाल चौकाचं महत्व विचारलं, त्यावेळेस मला असं निदर्शनास आलं तर लाल चौक म्हणजे आपले स्वर्गीय माजी आमदार भास्करराव औटी यांच्या या पावन झालेल्या या भूमीमधून भास्करराव औटींनी त्यावेळेस लाल बावटा या ठिकाणी नवीनच स्थापन झाला होता. त्यावेळेस औटी साहेबांनी या ठिकाणाहून त्या मोर्चांची संघटन बांधणी त्यावेळेस या ठिकाणाहून केली. म्हणून दादा माझा आग्रह होता की ह्या वट्यावरून या ठिकाणी इतिहास घडलेला आहे, म्हणून परत एकदा तुमची या ठिकाणी सभा घेऊन परत एकदा आम्हाला या नगर दक्षिणमध्ये इतिहास घडवायचा आहे. आम्हाला या पारनेर तालुक्यामधून कोणी म्हणत असेल तर मी एवढं लीड घेणार, मी तेवढं लीड घेणार, पण सगळ्यात जास्त लीड दादा तुम्हाला या पारनेर तालुक्यातून भेटलं जाणार आहे. या ठिकाणी राजकारण समाजकारण करत असताना या पारनेर तालुक्यामध्ये काही चुका चुका म्हणण्यापेक्षा त्या ठिकाणी अनावधानाने काही गोष्टी माझ्याकडून घडल्या. माझ्याकडून घडत असताना तुम्ही बघितलं असाल 2018-19ला त्या ठिकाणी मी वेगळ्या शक्तीचं काम या पारनेर शहरामध्ये केलं. पण आज काकू त्या गोष्टीचा मला पस्तावा येतो, कारण त्या ठिकाणी आपण दुसरा माणूस या ठिकाणी पारनेर शहरामध्ये आणला आणि या ठिकाणी पारनेर तालुक्याचं अक्षरशः वाटोळं झालं. काकू त्या ठिकाणी तुम्ही मला या सभेनिमित्तानं मी या ठिकाणी तुमच्या कुटुंबाची माफी मागतो काकू. पण या पारनेर तालुक्यामधून जसं आज शिवसेना पक्षाने जसं आवटी साहेबांवर अन्याय केला तसं काकू मी तुम्हाला या ठिकाणी शब्द देतो. काही महिन्यापूर्वी मी साहेबांना पण शब्द दिला होता का साहेब तुम्ही पारनेर शहर वाचू नका, पण आज मी तुम्हाला काकू परत एकदा सांगतो का पारनेर तालुक्यातील सर्व युवक आणि या ठिकाणी पारनेर शहरातील सर्व मान्यवर या ठिकाणी तुमच्या कुटुंबापाठीमागे उभे आहेत. काकू तुम्हाला या ठिकाणी राजकारणात या ठिकाणी सर्व पारनेर तालुक्याचा परत एकदा आम्ही पाठिंबा या ठिकाणी युवकांचा व्यक्त करतो.
साकूर येथे शुद्ध शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. यामध्ये पंजाबी थाली, चायनीजसह अस्सल मराठमोळं जेवण. विकास किसन पवार यांचे हॉटेल महालक्ष्मी रेस्टॉरंट खवय्यांसाठी ठरते खास आकर्षण. या ठिकाणी उत्तम व शुद्ध शाकाहारी जेवणासोबत स्वादिष्ट नाश्त्याची देखील सोय. एकदा याल तर पुन्हा पुन्हा याल. ठिकाण साकूर चौफुली, साकूर.